मित्रांनो नमस्कार. जेव्हा पण आपण गाडी चालवतो ना मित्रांनो, तर असं मोठ्या गाड्या वळत असतात बघा. जेव्हा या गाड्या असं वळण घेत असतील त्यावेळी थोडंसं त्यांना पहिलं या गाड्यांना थोडंसं पहिलं जाण्यासाठी तुम्ही प्राधान्य द्या. या गाड्यांना वळू द्या अगोदर. या गाड्यांना वळण्यासाठी थोडंसं पाठीमागं थांबा. काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा या गाड्यांच्या जवळ जातो तर आता ही गाडी वळते तर त्या ड्रायव्हरला तेवढी गाडी दिसत नाही आहे पूर्ण. तर आता का मिररमध्ये पण नाही पाहू शकत. तर त्या टायमाला तुम्ही आता असं जर जवळ जाऊन एकदम आता टू व्हीलरवालेही तर थोडासा विचार केला पाहिजे इतरांचा पण आणि स्वतःचा पण विचार केला पाहिजे. जर असं जर तुम्ही गाडी चालवत असाल एक्झॅक्ट थोडंसं दूर राहून, आता बघा आपल्या गाडीचं कसं, मी लिटरली गाडी थांबवली, जर मी हेच गाडी जर त्याच्याजवळ घेऊन गेलो असतो तर या ज्या दोन फोर व्हीलर माझ्यासमोरून गेल्या तर त्या फोर व्हीलर पास नसत्या झाल्या, आणि जर त्या फोर व्हीलर पास नसत्या झाल्या तर तो टर्न घेऊ शकला नसता माणूस. आता मला जोपर्यंत रोड क्लिअर होत नाही पाठीमागलचा तोपर्यंत मी माझ्यासमोरून गाडी पास होईल इतकं अंतर मी ठेवणार आहे आणि त्याच्यानंतरच मी गाडी पास करणार आहे, तोपर्यंत नाही आहे. आणि बघा हे समोरून असं गाडी सर्व्हिस रोडला कधीही गाडी चालवायची नाही आहे. समोरून बघा किती जण रॉंग साईड चालत आहेत, म्हणजे दुसऱ्याच्या साईडमध्ये गाडी चालवत आहेत. मी आतापर्यंत तिकडं दुसऱ्याची साईड आहे म्हणून त्या साईडला गेलो पण नाही आहे. आणि हे बघा फोर व्हीलर आले भाऊ, गरज नाही आहे ना, तुम्ही इतकं आतमध्ये जर गाडी घेऊन तुमच्या साईड सोडून दुसऱ्याच्या साईडमध्ये जर चालवत असाल तर त्याचा इतरांनाही फार त्रास होणारच आहे.